हडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. ST महामंडळाचे सेवानिवृत्त कर्मचारी कैलासवासी तुळशीराम लक्ष्मणराव वाघमारे कोलंबीकर यांचे वृद्धापकाळाने निधन. गुरु विठ्ठलनाथ नगर भागातील रहिवासी कैलासवासी तुळशीराम लक्ष्मणराव वाघमारे कोलंबीकर यांचे वृद्धापकाळाने शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी निधन झाले असून त्यांचा अंत्यविधी दिनांक 15 डिसेंबर रविवार रोजी दुपारी ठीक 1 वाजता सिडको वैकुंठधाम स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. गुरु विठ्ठलनाथ नगर भागातील रहिवासी कैलासवासी तुळशीराम लक्ष्मणराव वाघमारे कोलंबीकर यांचे वृद्धापकाळाने शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी निधन झाले असून त्यांचा अंत्यविधी दिनांक 15 डिसेंबर रविवार रोजी दुपारी ठीक 1 वाजता सिडको वैकुंठधाम स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. निधन समयी कैलासवासी तुळशीराम लक्ष्मणराव वाघमारे कोलंबीकर यांचे वय 75 वर्षे होते. कैलासवासी तुळशीराम लक्ष्मणराव वाघमारे कोलंबीकर हे मूळचे कोलंबी येथील रहिवासी असून ते मागील बऱ्याच वर्षापासून नांदेड हडको भागातील गुरु विठ्ठलनाथ नगर येथे रहिवासी होते. कैलासवासी तुळशीराम लक्ष्मणराव वाघमारे कोलंबीकर हे ST महामंडळ कार्यालयात ST mechanic या पदावर अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी सेवा बजावून सेवानिवृत्त झाल्यानंतर विठ्ठल नगर हडको येथील निवासस्थानी राहत होते. वयाच्या 75व्या वर्षी तुळशीराम लक्ष्मणराव वाघमारे कोलंबीकर यांचे त्यांचे राहते घर हडको विठ्ठल नगर येथील निवासस्थानी निधन झाले असून त्यांच्या पश्चात पत्नी, तीन मुलं व तीन मुली, नातवंड असा मोठा परिवार आहे. तर वरिष्ठ पत्रकार तथा लोकहित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक साहेबरावजी कोलंबीकर यांचे वडील, तर दलित मित्र नारायणराव कोलंबीकर यांचे सख्खे चुलते व उद्योजक माधवरावजी डोंपल्ले हरबळकर यांचे सासरे होते. कैलासवासी तुळशीराम लक्ष्मणराव वाघमारे कोलंबीकर यांच्या पार्थिवावर सिडको येथील वैकुंठधाम स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. कैलासवासी तुळशीराम लक्ष्मणराव वाघमारे कोलंबीकर यांच्या अंत्यविधीसाठी माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, माजी जिल्हा परिषद सदस्य आनंदरावजी गुंडले, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस केदार पाटील साळुंके, एक वृत्त न्यूजचे संपादक डिगा पाटील सह शेकडो नातेवाईक व मित्रमंडळींनी कैलासवासी लक्ष्मणराव वाघमारे कोलंबीकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून त्यांच्या पार्थिवावर अंत्य
ईश्वर विभूती केले दिगंबर.
विश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले विश्वंभर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी.
गेले दिगंबर विश्वर विभूती.